यूट्यूबवरून आपण खरंच लाखो आणि हजारो रुपये कमवू शकतो का? यूट्यूबवर पैसे कमवणं खरंच एवढं अवघड आहे का? नवीन यूट्यूबरबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी विद्या, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जसं तुम्ही बघितलं आता की खरंच यूट्यूब चॅनलवरती आपण पैसे कमवू शकतो का? लाखो हजार रुपये यूट्यूब चॅनलवरती पैसे कमवणं खरंच एवढं सोपं आहे का? यूट्यूबवरून पैसे कमवणं आणि जे आम्ही घर घेतलं आहे ते आम्ही यूट्यूबच्या पैशावरती घर घेतलं आहे का, हे सुद्धा पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, प्रत्येक गृहिणीला असं वाटतं की आपण यूट्यूब चॅनल ओपन करावं आणि यूट्यूबवरून आपण पैसे कमावं, जसं की मलाही वाटत होतं. आणि मी यूट्यूबवर त्यासाठीच मी आले होते की बाबा आता जॉब सोडला, आता आपण काहीतरी करायचं. जसं की यूट्यूबबद्दल मला काहीही माहिती नव्हतं, फक्त यूट्यूबवरून पैसे कमवता येतात फक्त मला एवढं माहिती होतं. आणि त्याचबरोबर जसं की हे व्हिडिओ एडिट वगैरे करणं, व्हिडिओ शूट वगैरे करणं हे ते अजिबात माहिती नव्हतं. व्हिडिओ अपलोड वगैरे कसं करायचं हे मला माहिती नव्हतं.
गोष्ट हळूहळू शिकत गेले.
त्यानंतर मग अगोदर मी रेसिपीचे व्हिडिओज वगैरे टाकत होती, खूप छान रिस्पॉन्स तिथेही होता, पण काही कारणास्तव मग मी व्हिडिओ काढणं, शूट करणं बंद केलं व्हिडिओ, कारण की तिथे ना खूप सारी मेहनत लागायची. माझ्याकडे स्टँड होतं, पण स्टँड जिथे मोबाईल आपण लावतो ती रिंग लाईट, तो स्टँडच माझा तुटला गेला आणि रिंग लाईट होती, त्याचा काय फायदा, तिथं स्टँडच मोबाईलच मला तिथे लावता येत नाही, त्या रिंगचा मी काय करणार ना, जास्त उपयोग होत नाही. तर मग त्यानंतर मग मी यूट्यूब सोडून दिलं असंच, स्टँड नाही हे नाही वगैरे वगैरे म्हणून. आणि मग त्यानंतर पुन्हा मग मी असेच व्हिडिओ टाकायला सुरुवात केले विदाऊट स्टँडचे वगैरे. मग असते ना आपले बरेचसे काही प्रॉब्लेम्स वगैरे चालू असतात, मग मी पुन्हा यूट्यूब चॅनल सोडून दिलं, पुन्हा व्हिडिओज टाकणं सोडून दिले. आणि आता मी पुन्हा स्टार्ट केलं आहे. जसं म्हणतात ना तो रिस्टार्ट एक मूवी आहे बघा कुठलं तरी रिस्टार्ट, तर ते तसं मी करत गेले यूट्यूबवरती. आणि अजूनही मला व्ह्यूज नाही भेटत आहे तरी मी व्हिडिओज टाकते. तुम्हालाही जर व्ह्यूज नसेल, तुमचंही चॅनल ओपन असेल, तुम्हालाही व्ह्यूज नसतील भेटत तरीही काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, व्हिडिओ टाकत राहा, व्ह्यूज भेटतील. असं नाही आपण बघा मी पण तीन वर्षापासून व्हिडिओ टाकते, पण एकही असा व्हायरल खूप जास्त होत नाही आहे. एक झाला होता माझा, त्याच्यातच माझं काही बरंच जसं की एक हजार सबस्क्रायबर पूर्ण, अजून पुढची जी स्टेप असते ती पार करणं त्या एका व्हिडिओवरती झालं आहे. तर कधी कधी व्हिडिओला व्ह्यूज नाही येत, मी पण डिप्रेशनमध्ये जाते. जसं की मी माझ्या नवऱ्याला सांगते की अरे एवढे मेहनत करते मी यूट्यूबवरती तरी पण मला व्ह्यूज नाही येत वगैरे. कधी कधी तर अक्षरशः रडते सुद्धा मी, कारण की नाही येत व्ह्यूज. पण त्यांचं असं म्हणणं आहे की पैसा येणार आहे म्हणून तुला तू ते करू नकोस, तुझा कुठंतरी वेळ सारथी लागावं, कुठेतरी चांगलं म्हणजे असतात ना चांग कुठेतरी आपला इकडे तिकडे वेळ जाण्यापेक्षा बाबा तिथे आपला वेळ, तिथे तुझा वेळ घाल, तुला आवड म्हणून एक ते कर, तुला तुझ्या मेमरीज जपायच्या असेल तर ते तू कर, पैसा म्हणून तू करू नकोस. पण माझ्या माइंडमध्ये अजूनही तेच आहे की पैसा, कारण की एवढी मेहनत करतो म्हणजे पैसा पण आपल्याला तिथून भेटला पाहिजे, बरोबर. पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुझ्या आठवणी त्याच्यामध्ये राहतात, तुझ्या आठवणी तिथे जपल्या जातात, तिथे कॅप्चर होतात आणि कितीतरी वर्ष ह्या अशाच राहतील, त्यांचं तसं म्हणणं आहे. तर ते मला मोटिवेट करत असतात. जेव्हा मला व्ह्यूज नाही भेटत तेव्हा मी रडगाणं गात असते. तर तुम्हीही तसंच करा. इवन मी सुद्धा तसंच करते. बरेचसे व्हिडिओज असे आहेत की त्याच्यावरती व्ह्यूजच नाही आहेत, शंभरच्या आतमध्ये वगैरे व्ह्यूज आहेत. पण हां, मी शंभर जरी व्ह्यूज भेटले माझ्या चॅनलवरती तर मी खुश होते आतासुद्धा. आणि पहिलं खूप हे व्हायचं की अरे यार व्ह्यूज नाही भेटत आहेत वगैरे वगैरे. आणि माझ्या चॅनलवरती एक जरी सबस्क्रायबर वाढला एका व्हिडिओमागे तर मी खूप खुश होते. त्या एका सबस्क्राईबची ना ते तुम्हाला म्हणजे जे नाही करत त्याला ती किंमत नाही कळणार, पण जे करतात आणि सबस्क्रायबर वाढत आहेत त्यांना ती किंमत कळेल. आणि आतासुद्धा माझे व्हिडिओ काही केमध्ये जायला लागलेत, तर त्या व्हिडिओजमागे बरेचसे सबस्क्रायबर मला येत आहेत आणि कमेंटसुद्धा येत आहेत काही ताईंच्या वगैरे. तर प्लीज तुम्ही कमेंट वगैरे करत जा. आणि हां, तुम्हाला जर यूट्यूब चॅनल ओपन करायचे असेल, तुम्हाला कशामध्ये आवड आहे त्या गोष्टी तुम्ही यूट्यूबवरती अपलोड करा. व्ह्यूज नाही भेटत आहेत तो पार्ट वेगळा राहील तुमचा, पण तुम्ही व्हिडिओ टाकत राहा. एक ना एक दिवस असा येईल की आपलेसुद्धा व्हिडिओज व्हायरल व्हायला लागतील. आणि एखादा व्हिडिओ व्हायरल झाला की त्यात बरेचसे म्हणजे जसं की एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होणं किंवा त्याचे थोडे तरी सबस्क्रायबर आपल्याला त्यातून येतात, मॉनिटाईज होणं चॅनल, एक चार हजार तास वॉच टाईम पूर्ण होणं, अशा गोष्टी होत राहतात. व्हिडिओ टाकत राहायचे, व्ह्यूज येऊ किंवा नाही येऊ, पण एक दिवस असं येईल की व्ह्यूज भेटतात आपल्याला. जसं की मी म्हटलं तुम्हाला, माझ्या चॅनलवरती पण एवढे व्ह्यूज नाही येतात तरी पण मी व्हिडिओ टाकते. आणि असाच माझा एक व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की त्यामध्ये माझ्या बऱ्याचसा माझा वॉच टाईम पूर्ण माझा त्याच्यातूनच झालेला आहे. बऱ्याचसा म्हणण्यापेक्षा सगळाच म्हटला तरीही चालेल, त्यातून माझा पूर्ण झालेला आहे. म्हणून ही अपेक्षा ठेवून आपण पुढे काम करत राहायचं आणि आपण यूट्यूबवरून खरंच लाखो रुपये कमवू शकतो. तर का जर आपण रोज व्हिडिओ टाकले आणि छान छान व्ह्यूज, जसं की असतं ना की व्हिडिओ व्हायरल झाला की आपल्याला पैसे वगैरे भेटतात, तर हे खरं आहे, पैसे वगैरे आपल्याला भेटतात, पण व्हिडिओ व्हायरल होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्ह्यूज येऊ किंवा नका येऊ, पण तुम्ही व्हिडिओ अपलोड करत राहा, अपलोड करत राहा. जर वेळ असेल तर व्हिडिओ तुम्ही दिवसाला दोन दोन अपलोड केले तरीही चालेल. आणि त्याचबरोबर व्हिडिओचा टायमिंग ठेवा टाकायचा. एक तर तुम्ही शेड्यूल करून ठेवा व्हिडिओ, किंवा मग असंच टाकला तरीही चालेल. जसं की मी बऱ्याच असतात ना यूट्यूबवर व्ह्यूज कसे आणायचे, ह्या सेटिंग वगैरे ह्या सगळ्या मी करून बघितल्या, पण त्याचा काहीही फायदा होत नाही. उगाचच माझा टाईम तिथे वाया गेला की ते व्हिडिओज बघण्यामागं, त्या सेटिंग क सेटिंग करण्यामागे मागे वगैरे, त्याने काहीच होत नाही. फक्त नाही जमलं तुम्हाला तर रोज दोन व्हिडिओ नाही जमले रोज तर रोज एक का होईना व्हिडिओ टाकत राहा, कंटिन्यू तुम्ही टाकत राहा. जसं की मी आता काही दिवस झालं कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहते. आठवड्यातून एखादा दिवस असा असतो की तिथे माझा व्हिडिओ येत नाही, कधी कधी लाईट्सचे प्रॉब्लेम वगैरे असतात म्हणून व्हिडिओ येत नाही तिथे त्या त्या दिवशी.
कारण की लाईट लवकर जाते. तर त्याचं पण मी आता हे करणार आहे की व्हिडिओ अगोदरच शेड्यूल करून वगैरे ठेवणं. तर व्हिडिओ रेग्युलर टाकत गेले की व्ह्यूज भेटतात, हा तर मी अनुभव घेतला आहे. आणि यूट्यूबवरून आपण पैसे कमवू शकतो, पण एवढं सोपं नाही आहे, कारण की प्रत्येक गोष्ट आपल्याला कॅप्चर करू कॅप्चर आपल्याला तिथे करावी लागते आणि नंतर ते व्हिडिओ एडिट करणं वगैरे ते आपल्याला करावं लागतं. आणि जर असं एका ताईंनी मला कमेंट केली होती की मला पण यूट्यूबवर मला पण काहीतरी करायचं आहे, स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, तर यूट्यूब चॅनल हा खूप ऑप्श ऑप्शन म्हणून आहे, पण याला ऑप्शन म्हणून ठेवा तुम्ही, पूर्ण फोकस त्याच्यावरच नका करू. म्हणजे तसं नाही म्हणते मी, तुमचं दुसरे कामं सोडून तुम्ही याच्यावरच फोकस नका करू, ते प्लस तुम्ही हे करा तर नक्कीच होईल आपलं. सगळ्यांचं चॅनल असंच लवकर लवकर ग्रो होवो हीच अपेक्षा. आणि त्याचबरोबर अजून काही तर हां, बऱ्याच जणांना असं वाटतं की यूट्यूबच्या चॅनलवरती यूट्यूबच्या पैशावरती घर वगैरे घेतलं का, तर असं नाही आहे. यूट्यूबच्या पैशावरती घर वगैरे नाही घेतलं आहे. हे माझ्या मिस्टरांच्या मेहनतीच्या पैशाचं घर आहे, हे त्यांच्या मेहनतीचं घर आहे आणि एकही रुपया कुणाचाही त्याच्यामध्ये नाही आहे किंवा माझ्या यूट्यूबचा आहे किंवा माझा आहे असं काय असं मुळीच नाही आहे. हे सगळं त्यांच्या मेहनतीचं आहे किंवा घरच्यांचा एखादा रुपया तर असं मुळीच असं नाही आहे. हे सगळं त्यांनी त्यांच्या मेहनतीवर केलं आहे. आणि हां, तुम्हाला जर यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल तर करा, प कमवणं तेवढंच सोपं पण आहे आणि अवघड पण आहे. कुठला व्हिडिओ कधी व्हायरल होईल, कधी तो मिलियनमध्ये जाईल आणि आपल्याला भरभरून पैसे भेटतील हे सुद्धा आहे. तर ओपन करा, टाकत राहा व्हिडिओज, भेटले तर भेटतील, नाही तर नाही भेटतील. पण अशा म्हणता काय म्हणतात त्याला, जास्त अपेक्षा नाही करायची. जास्त अपेक्षा केली तर अपेक्षा भंग होत असतो, म्हणून अपेक्षा जरा कमीच करायची. जसं की मीही आता तेच करते, अपेक्षा जास्त काही ठेवत नाही व्ह्यूजची वगैरे. पण जर आपली क्ले पण आता काय आहे ना, मोठे मोठे यूट्यूबर जे झालेत त्या गोष्टी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी ते नाही सांगत. आणि आपले काही व्ह्युअर्स असे असतात की त्यांनी कमेंट्सचे रिप्लाय नाही केले तरी ते तिकडेच कमेंट वगैरे करतात, प्लीज कमेंटचे रिप्लाय द्या वगैरे. आणि कधी कधी छोट्या यूट्यूबरला कोणी सपोर्ट नाही करत, तर आपण आपल्याला सपोर्ट छोटे छोटे यूट्यूबर्स जे आहेत त्यांना सपोर्ट करायचं एकमेकांना, प्रत्येक गृहिणीही पुढे जाईल. आणि ठीक आहे ना, एक सबस्क्रायबर केल्याने आपलं काय बिघडणार आहे का, आपल्याला काय पैसे वगैरे तिथे लागणार आहेत का, नाही ना. तर म्हणून प्रत्येकाला सपोर्ट करा. आणि तुम्हाला तुम्ही जर गृहिणी असाल, तुम्हालाही जर वाटत असेल की बाबा काहीतरी करायचं आहे, यूट्यूब चॅनल आपण ओपन करू किंवा पैसे आपल्याला कुठून तरी कमवायचे, तर तो यूट्यूब चॅनल तुम्ही बिंदास ओपन करू शकता. पण हा सोपं अजिबात नाही आहे. झालं तर तुमचं एका दिवसात पण होईल, नाही तर तुमचं वर्षात पण होणार नाही ह्या गोष्टी पूर्ण. तर असं आहे यूट्यूबचं. तुम्हाला जर वाटलं ओपन करावं तर नक्कीच ओपन करा. जर लक तुमचं असेल तिथे तर होऊ पण शकतं, लवकरात लवकर एका महिन्याच्या आतसुद्धा होऊ शकतं किंवा एका दिवसातसुद्धा होऊ शकतं, नाही तर मग तीन वर्षसुद्धा चार वर्षसुद्धा लागू शकतात. असं आहे यूट्यूबचं काही.
तर चला इथेच मी व्हिडिओ संपवते. तुम्हाला जर खरंच माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आव तुम्हाला जरा जर हेल्पफुल जरा व्हिडिओ वाटला तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा, कारण की तुमची एक कमेंट ना पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रोत्साहन देत असते. मग नवीन नवीन व्हिडिओ बनवायला आपल्याला छानसुद्धा वाटतं. कमेंटद्वारे एक कमेंट तुमची खूप छान एक असतात ना, म्हणजे प्रोत्साहन देते आणि मनाला जरा अशी पॉझिटिव्ह हे करत असते तुमची कमेंट्स. तर प्लीज आणि व्हिडिओमध्ये काही जर चुकत असेल ते सुद्धा मला व्हिडिओमध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. काही ताई आहेत, वंदना ताई आणि अजून एक पंढरपूरच्या ताई आहेत, त्या नक्की रोज कमेंट करत असतात माझ्या व्हिडिओला, तर त्यांना मनापासून माझे आभार. असेच कमेंट करत राहा आणि सपोर्ट करत राहा. चला आपण पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.